नमस्कार सगळ्यांना. तर 12 वाजून गेल्या, तर आमची सगुणा 12 वाजल्या तरी अजून जेवायची राहिली आहे आणि नुसती लोणच्याची बरणी घेऊन आली आहे. तर जेवायचं आता आत्या, मी, बाय, सगळी पोरं ही. आपली गवारीची शेंग, ज्वारीची भाकरी. अनुष्का जेवली आहे, पण ही ही जेवतच नाही. आपण जेव्हा जेवायला बसेल तेव्हा जेवायला बसते. आणि लोणचं काय घेऊ नको, तसलं डोळं बिळं काही झाकू नको. तर चला बस, चल. पोरांना पण बोलाव की बाय.
आणू नाही जेवली.
तिकडं फ्लावरची भाजी, बाजरीच्या भाकरी आहेत.
भेंडी कुठे गेली?
भेंडी आजीला केली बाळा, आजीला उपवास आहे म्हणून.
आणि बकरी?
भाकरी तसली असते, दसमी असते. तर या जेवायला सगळ्यांनी. बघूया काय काय आहे अजून.
तिकडं झाड किती छान फुलं आलं तिथे झाडाला.
अनुष्का आली जेवायला. ज्ञानूल का नाही बोलवलं?
नाही ती.
ज्ञानू तिचा पप्पा जेवले.
बोलव की, जेवल तरी थोडं.
नाही, ती झोपली.
मागं सरून बघतो आहे.
झोपली वय? काय म्हणली?
<laughs> नाही,
झोपली वय? आणि तुम्ही झोपली होती ना?
हा, झोपली होती सगळी, फार झोपा लागल्या होत्या त्यांना.
पिक्चर बघत झोपलेली ती.
<laughs> काय नाही, पोरींचा 8-10 दिवस झालं काय चाललंय ते लॅपटॉपच कुठेतरी लपवून ठेवावं लागेल.
आता त्याला ती कपाटात ठेवून कुलूप लावती की.
कुलूपच लावती वय?
हा, त्याला चेव्या इथं.
हा, आमच्या बाईने हे ना कपाट आणलेलं अजून दाखवायचं राहिले. आमच्या बाईची शॉपिंग छान
टाकायचं आहे की करायचंय बाया, ह्या कामाने दमून गेले या. आता ते नीट सामान
छान शॉपिंग केली आहे दाजींनी पण मस्त. त्यांना त्यांचं ते ऑफिस वगैरे बनवायचंय, त्याला कपाट आणले.
इकडे बस तू.
ते आता सगळं लावायचं आहे. तिथं का राडा पडलाय आता. हे बघाय रानातलं बघायचं का तीच बसती बघत आता.
आणि अजून हे आणले बाईसाठी एक लोखंडी कपाट आणले आपलं, कारण तर गोदरेजचं ना, आणि तेच चांगलं असतं, टिकाऊ असतं, छान असतं, कपडे मस्त
मी इथं
जाऊ दे आता,
राहतात.
बसणार आहे, तू तिकडे.
दाखवायचं सगळं निवांत आता बाई, थोडं नीट लावून हे करून.
आत्या मला म्हणल्या मी आली न कुठं ग? आल्या आल्या.
घरात गेलं थांब, भेंडीला हे करू नको आधी कवळण.
आत्या सकाळ सकाळ खुरपायला गेल्या होत्या, परत लय ऊन लागतं.
अगं थांब,
ए बाय, त्यात काय घालू नका.
त्यात काय घालू नको.
काय
ती फंटा कोणी वडूच लागा ना या. मी दमून गेली आत्या, आता तुम्ही जर राहिला होता.
<laughs> त्याला तिघींनी जोर लावून वडावं लागेल.
दोघी तिघी लागन तवा ती जमन.
त्या दिवशी पावसात एक फंटा मोडला आणि वडानाच आहे.
डाळ फुल लागत आता फुल फुल. नाही तर बघ त्याला.
कुठलं तुला झाड आवडतं या? ती ना? हा, आमच्या अनुष्काला ती झाड आवडतंय लय.
पिंक कलरचं.
त्याला फुलं आलेत लय गच सकाळ.
किती वावरलं तर इतकं वाजलं,
बा 12:30 वाजले जेवायला.
किती उरकलं तरी नाही उरकत. गुरं आणली, पांदा खाऊन खाय टाकलं कपड्यांचं. आज कपडे धुया वाढू गेले, अगं लईच कपडे होती. तास दीड तास तर त्याच्यातच गेला माझा त्या कपड्यातच.
इतकी
हो, सगळी कपडे धुतले ती.
तरी बापूंची तू काल 4 वाजता धुतली होती.
बापूंची काल 4 वाजता धुवून आणि गोख होती आणि का आणली होती गोळा करून.
बापू आमच्या दिवसाचे 2 ड्रेस बदलतात, सकाळी एक, परत दुपारचं आल्यानंतर कुठं निघाली ती काढून टाकायची, काढून टाकतात निर्म्यात, निर्म्यात भिजाय घालतात आणि मग
आणि संध्याकाळी एक.
निर्माता का किती टाकते.
काय करती बाई, कुणाला काय म्हणती.
तरच नको निर्मत भिजाय घालायचं. मी करपावली मापाच्या बाहेरच.
हा त्रास नको.
तुम्ही ही भेंडी खा बरं, तुम्ही केलेली खा आता.
रेशमाच्या हातची खाऊन बघा एकदा,
ती वेगळी ग, आत्या बाई कच्ची ठेवते ती.
तू भाजली चांगली खरपूस. तर असू द्या, या सगळ्यांनी
कडक.
ह्याच्यात कणीस टाकलंय काय?
जेवण कराय.
हा कणीस टाकले खा.
बाय बाय सगळ्यांना.
म्हणलं टाकाव कणीस, म्हणलं चिवी लय आवडतं म्हणून कणीशी टाकून केली का आता.
मावशीची नवीन पद्धत आहे ती, उपवासाला कणीस हे टाकून हे करायचं है ना. आता चाललं देवाला नेऊन दाखवा. जेवण वगैरे झालं आणि अचानकच पावसाचं वातावरण तयार झाले, वारं सुटलंय, मध्येच पाऊस येईल असं वाटतंय कारण आभाळ पण आलेले आणि छान वाटायला लागले. हो का? सकाळपासून तसं आभाळ होतं बरं का आणि ऊन पण पडायचं, पण आत्ता चांगलं भरून आले आभाळ. चांगला पाऊस येईल असं वाटतंय, पण गेले असं पलीकडच्या कोपऱ्यात चाललंय तिकडं तिकडं तिकडं. आत्या आली होती आमची इथं, पाहुण्यांना भेटायला आली होती आहे की नाही. आत्या आणि मामा आल्या आता इथं. तर चला इकडे बसल्या ते सगळी, या आत्या इकडे.
ते लाभ फोडताय, तुम्हाला सुद्धा फोनवर बोलला होता, कशाला बघता ती बामण माझं.
भेंडी भेंडी मोडायला जायची थोडीशी द्यायला त्यांना. आता उपवास चालू आहे, ती काल पण बरीच तोडली होती, देऊन टाकली कोणाकोणाला कोणाकोणाला वाटून टाकली.
पाहुण्याला म्हणावं नसतं हितपर्यंत या.
असं चाललं होतं.
तर काय म्हणता बापू?
काय नाही, आल्या ते या पाहुणं बनकर पाहुणं पोरी उठून बसा.
हं. हं.
हा ते आलत फराळीचं घेऊन, त्यांची मुलगी दिली इथं गणपत जाधव आहेत का इथं, दत्तू जाधव गणपत जाधव, त्या गणपत जाधवाच्या मुलाला दिली.
काय म्हण? हां.
ते आलती फराळीचं घेऊन आणते ती ह्या नवचंदीत पहिल्या जुट आपलं म्हणून आलती घेऊन.
न हां न
काय नाही तेव्हा बसलोय आता, चहा पाणी झाले ना आता निघाले ती.
निघाल्यात.
हा काय नाही बाकीचं झालं, पदशीर जमिवलं ही लग्न, सुपारी ही फुलली होय अश्विनी.
हां हो की.
अश्विनीने टाकला होता एक हिडिओ मस्त पैकी तिथला, पटला ते समद्यांना पाहुण्यांना, ही काय नाही अडचण.
हा सुपारीचा टाकला होता.
हा असू द्या बापूसुटी टाका दोन शब्द कमेंट, ही बोला तुम्ही दोन शब्द.
हम्म, हम्म. <laughs> तर ही उंडवडीची म्हणून माहिती आहे आत्या, तर तुम्ही आमच्या व्हिडिओत बघताच सारखी आत्याला असं गोजूबाईला ह्याला गेल्या, पण ह्याच्या आधी आलती एक दोन वेळा घरी, पण नव्हता व्हिडिओ काढला, आता काढा म्हणलं. <laughs> असं द्या बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा.
हाय चांगला आहे, बेस्ट आहे.